नमस्कार. इको फ्रेंडली नर्सरीच्या यूट्यूब चॅनलतर्फे आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. आपण ह्या वेगवेगळ्या आयडियाज, वेगवेगळे झाडं आणि याची माहिती आणि त्याची लागवड ती का, कशासाठी, कुठे करायची ह्या संदर्भात हे आपण चॅनल सुरू केलेलं आहे. आजचा विषय माझं फार्महाऊस. आता मी जर समजा एखादं माझं सेकंड होम म्हणून फार्महाऊस उभं करत असेल किंवा मला ते त्या ठिकाणी काही झाडं लावायची असेल तर मी प्रायोरिटी कुठल्या याला देईल, ही माझी आयडिया आहे. याच्यामधनं तुम्ही तुम्हाला जे योग्य वाटतील किंवा तुमच्या आवडीचे हे तुम्ही निवडायची आहेत, पण ती साधारण लावायची कशी? बांबू, मेस किंवा मानगा हे दरवेळेस सांगत आलेलो आहे. हा कमी त्रासदायक, उत्पन्नही देणारा आणि आपली गरज भागवणारा बांबू आहे. हा फक्त खात्रीशीर या ठिकाणाहून घ्यायचा आहे, हा तिथे लागणार. चालेल. दुसरं, धुपाची झाडं. कोकणात लावत असाल तर धुपाची ऑलमोस्ट सगळी झाडं चांगली जगतात, चंदनापासून सगळी. त्याची यादी आपण मागच्या ह्याला दिलेली आहे. पण कोकणात नाही व म्हणजे जर कधी मराठवाडा, विदर्भ किंवा पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र या भागात जर कधी लावायची असेल तर त्या ठिकाणी सलई गुगुळ आणि राळ म्हणजे शौर्या रोबुस्टा, ज्याला हिंदीत साल म्हटलं जातं, या दोनच प्रजाती ज्या आहेत त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे येऊ शकतात. चंदनही येतं. आता <clears throat> हा बांबू जो लावायचा आहे हा आपण दहा दहा फूट अंतरावर लावायचा आहे. हा कंपाऊंडला राहील. कंपाऊंडच्या थोडं आतल्या बाजूला म्हणजे एक साधारण पाच फुटावर ही धुपाची झाडं लावायची आहेत. ही वीस वीस फुटावर लावायची आहेत. आणि याच्यामध्ये झिगझॅग म्हणजे पाच फूट आणि कंपाऊंड याच्यामध्ये जी जागा आहे याच्यामध्ये तुम्हाला फणस लावता येतील. फणसामध्ये बरेच प्रकार आहेत, ते खाली येतीलच. त्यानंतर मोहाची चार झाडं लावायची आहेत. एक झाड मोहाचं पूर्ण जर कधी वाढ झालेलं असलं तर ते तुम्हाला साधारण चाळीस ते पन्नास किलो मोहाचं तेल देतात, ज्याला टोळंबी म्हणतात. आणि टोळंबीपासून जे तेल निघतं ते सगळी लोकं, ही आदिवासी वगैरे ही जी मंडळी, जी जंगलात राहणारी मंडळी, ते खाद्यतेल म्हणून वापरतात. आणि ह्याच्यावर कुठले स्प्रे होत नाहीत. जसं सोयाबीनवर आपण केमिकलचे वेगवेगळे स्प्रे घेतो, त्याच्यावर वेगवेगळे आजार येत राहतात, त्याच्यावर वे सोया सूर्यफूल सगळ्या ह्याच्या मोहाच्या झाडावर कोणी स्प्रे घेत नाही, त्यामुळे त्याचं जे तेल राहील आणि लाकडी घाण्यांवर आजकाल बऱ्याच ठिकाणी लाकडी घाणे, त्याच्यावर आपण तेल काढू शकतो. एक झाड चाळीस ते पन्नास किलो पूर्ण वाढ झालेलं झाड तेल देतं. म्हणजे आणि आपली गरज आहे दोन व्यक्तींची चाळीस किलो. आपण साधारण वर्षामध्ये चाळीस ते पन्नास किलो तेल कंझ्युम करतो. त्यामुळे ही चार झाडं लावली तर ते चालतं. त्याच्यानंतर आता <clears throat> फणस जे लावतोय, आता हे कंपाऊंड हे फेन्सिंगचा विषय हा पश्चिम दक्षिण नाही. आता पुढचा जो विषय हा चारी दिशेला आहे. मग त्यात फणस आहे, स्टार फ्रूट आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या वॉटर बेरीज, जाम ज्याला म्हटलं जातं, ते आपण लागवड करू शकतो. जाम आहे साधारण दहा ते बारा फुटावर, स्टार फ्रूट साधारण दहा ते बारा फुटावर, मोह लावताना मात्र वीस फुटावर हवा. धुपाची झाडं ही वीस वीस फुटाच्या अंतरावर घ्यावीत. आता फणसाचे प्रकार आहे, एक निरफणस आहे, एक कापा आहे, एक लाल आहे, एक गुलाबी आणि एक केशरी. कापा सोडलं तर लाल, गुलाबी, केशरी यांचा जो गर आहे तो साधारण म्हणजे त्या रंगाचा येतो, म्हणून त्याला ती नावं पडलेली आहेत. आता आंबा जर कधी लावायचं म्हटलं तर एका कुटुंबासाठी साधारण चार आंब्याची झाडं भरपूर होतात. तर दोन केशर, कोकणात असेल तर दोन हापूस, आणि विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र त्या ठिकाणी हापूस लावण्यात काही अर्थ नाही. त्या ठिकाणी जर कधी लागवड करायची असली तर मग तुम्ही केशरला मग दुसरा बारमाशा आहे, त्याच्यानंतर पायरी म्हणजे जे जे योग्य असतील ते त्या बैंगनपल्ली आहे, तोतापुरी आहे, तुम्हाला जे हवी ती झाडं तुम्ही लावू शकता. चिकू जर चिकू हा कालीपत्ती, हा जरा चवीला चांगला आणि लवकर उत्पन्न, चांगलं उत्पन्न देणारा हा चिकू कोकणात आणि म्हणजे पूर्ण महाराष्ट्रात चांगल्या प्रकारे येऊ शकतो. नारळ जर कधी लावायची असली पाच ते सात नारळ लावायची, ती गंगाबोंडम, ज्याची उंची कमी असते आणि कमी उंचीमुळे याला नारळ काढायला सोपं जातं आणि लवकर येतं ही. त्यामुळे ही पाच ते सहा, पाच सात जी गरजेची, साधारण एक नारळ दीडशे ते एकशे ऐंशी ते दोनशे वीस फळं देतं. आपण पाच नारळ म्हटली तरी दीडशेचं ॲव्हरेज धरलं तरी साडेसातशे नारळ वर्षाला आपल्याला मिळू शकतात. नंतर मग आता बांधावर जी जागा आहे त्याच्यामध्ये तुम्ही आंबुलकी लावू शकतात. त्याच्यानंतर मग त्या ठिकाणी मध्ये काही ठिकाणी तुम्हाला बेल जर कधी हवा असेल तर बेलाचा ज्यूस चांगला होतो, बेलाचा जाम चांगला होतो, तुम्ही बेलाची लागवड करू शकता, दोन किंवा चार झाड. हे हे याच्यासाठी की आपल्या क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त प्रकारची फळझाडं आपल्याला मिळावीत हा आपला उद्देश आहे. एकाच प्रकारची आंब्याची चाळीस झाडं लावून आपण खाणार किती आहेत, त्या हिशोबाने आंबा चार आणि व्हरायटी ऑफ फ्रुट्स जे प्युअर ऑर्गेनिक असेल. आता मी जे सांगितलं मोहाचं तेल काढल्यानंतर जी पेंड राहते तुम्ही ती ऑर्गेनिक खत म्हणून वापरू शकता. झालं, बेल झालं. त्याच्यानंतर मग बार्बा फ्रूट, हे पक्षी खातात, माणसंही खातात, फक्त मात्र ही कोकणामध्ये, उर्वरित महाराष्ट्रामध्ये याची लागवड करू नये.
त्याच्यानंतर मलबेरी, ज्याला तुती म्हटलं जातं. तुतीमध्ये साधारण तीन प्रकार, एक छोटी येते, एक पांढरी येते, एक साधारण काळी एक इंचापर्यंतची एक येते आणि एक दीड दीड दोन इंचापर्यंतची येते. यातली जी मिळेल ती तुम्हाला तिथं लागवड करण्यास हरकत नाही. ती माणसंही खातात, पक्षीही खातात. हां, फक्त लागवड केल्यानंतर मात्र याची उंची सात फुटाच्या वर जाऊ द्यायची नाही, कारण ते झाड पूर्ण वाढतं, वीस पंचवीस फुटापर्यंत वाढतं आणि मग खाली मलबेरी नसते, फक्त वरची वर उंच झाडावरच असते आणि ती काढता येत नाही. त्यामुळे वरचा शेंडा जर कधी कट केला तो साईडने हे पुढे जितका बुशी होईल तितकी तुम्हाला मलबेरी म्हणजे तुती ही जास्तीत जास्त फळं मिळतील. तिसरं एक बिलिंबी आहे. बिलिंबी म्हणजे एक आवळ्यातला एक वेगळा प्रकार आहे. साधारण असा बोटासारखा एक आवळा येतो, ते सारमध्ये वगैरे आहे, भारतीय झाड आहे. साऊथमध्ये हे सांबर सारमध्ये याचा वाप वापर होत राहतो. नंतर हवं असलं तर चारोळीची एक किंवा दोन झाडं तुम्ही लावू शकता. चारोळी आता हे दिवसेंदिवस नष्ट होत चाललेली, आजकाल दुकानांमध्ये चारोळी फार कमी मिळते. चारोळी खाल्ली जाते आणि त्याच्या बी फोडून त्यातनं जो गर निघतो तो पूर्वी खीर वगैरे मध्ये वापरला जायचा. वेगवेगळ्या प्रकारच्या चेरीज आहे, बार्बाडो चेरी आहे, सुरिनाम चेरी आहे, रासबेरी आहे, गुसबेरी आहे, त्याच्यानंतर मग ब्लॅकबेरी आहे, ब्लूबेरी आहे. ह्या वेगवेगळ्या बेरीज आपण लावू शकतो. त्यानंतर गोड चिंच आणि आपली साधी आंबट चिंच ह्या दोन्ही लावू शकतो. आता ही थाई थायलंडची जी आलेली गोड चिंच ही ही आपण लावू शकतो आणि आपली नेहमीची रेग्युलर चिंच ती लावू शकतो. त्याच्यानंतर एक ग्रेपफ्रूट एक येतं, साधारण पपनससारखं हे फळ आहे, कापलं तर लाल रंगाचं, न्यूट्रिशियस न्यूट्रिशन याच्यामध्ये चांगले असतात. हे एक लावू शकतो. याचंही झाड साधारण एक दहा बारा फुटापर्यंत पंधरा फुटापर्यंत वाढतं हे. हां, नंतर जांभूळ एक हा एक प्रकार आहे, पण जांभूळ लावताना मात्र घरापासून थोड्या अंतरावर लावायची, कारण जांभळाची जी गळ गळ होते ती गळ झाल्यानंतर त्याच्यावर माश्या येतात, त्याचा आपल्याला त्रास होऊ शकतो. आणि जांभूळ साधारण सात साडेसात फुटाच्या वर उंची वाढू द्यायची आणि वरती शेंडा कट केला की त्याला साईडनी ब्रँचेस येतील. सात फूट यासाठी की आपल्याला हाताने जांभूळ तोडता आलं पाहिजे. जांभळाच्या झाडावर चढून जांभूळ तोडता येत नाही आणि मग त्याची खाली गळ होते, जांभूळही वाया जातं आणि आपल्या म्हणजे ते वाया जातं. त्यापेक्षा त्याची उंची सात फूट ठेवली, जांभळं तेवढीच येतील, झाड बुशी होईल. तसंच त्यातच एक पांढरं जांभूळ आहे की ज्याची चव जांभळाचीच आहे, फक्त रंग पांढरा आहे, ते एक लावू शकतो. त्यानंतर करवंद, बांधावर जे आपण बांबू लावलेला आहे त्यामध्ये एक जम्बो करवंद विद्यापीठाने ही नवीन प्रजाती काढलेली आहे. साधारण जांभळासारखं फळ येतं, फळही मोठं आहे आणि फळंही चांगली येतात, ती करवंद लावू शकतो. त्याच्यामध्ये आपण लाल करवंदही लावू शकतो. लाल करवंदाचं लोणचं सुंदर होतं. जेली किंवा जाम हाही सुंदर होतो. हे सध्या ऑर्नामेंटल करवंद म्हणून मार्केटमध्ये फिरतंय, ते ऑर्नामेंटल नाही, रिच व्हिटॅमिन सी असलेलं हे फळ आहे. याचं लोणच्यासाठी आपण वापर करू शकतो. नंतर <clears throat> रामफळ, हनुमान फळ, लक्ष्मण फळ, सीताफळ. लक्ष्मण फळ हे एक अजून बऱ्याच लोकांना माहिती नाही, ॲनोना म्युरिकाटा म्हणून. याच्यावर बरेच अजून हे चालू आहे. काहींच्या म्हणणं हे कॅन्सरसाठी अतिशय उपयोगी झाड हे आहे, उपयोगी झाड आहे. आप आमचा त्याच्यावर अजून तेवढा अभ्यास नाही, त्यामुळे आम्ही त्या खात्रीशीर सांगू शकत नाही. पण एक फळ चांगलं आहे, आपण ते लावू शकतो. रामफळ आहे, सीताफळ आहे, हनुमान फळ पण आहे. हनुमान फळाचं वैशिष्ट्य हे साधारण एक सातशे साडेसातशे ग्रॅमचं फळ येतं की ज्याच्यामध्ये आठ ते दहा बिया असतात. हां, त्यामुळे थोडक्यात सीडलेस सीताफळ आपण त्याला असं म्हणू शकतो. ते एक फळ चांगलं आहे. नंतर कागदी लिंबू, सीडलेस लिंबू, कागदी लिंबू, रंगपूर लिंबू, सीडलेस लिंबू. कागदी लिंबू जे आहे त्याची आपण आहे लावावी, कारण ते आपल्याला नेहमी लागत राहणार आहे. हे झालं. रंगपूर लिंबू हा एक प्रकार असा आहे की ते कापलं तर साधारण संत्र्यासारखं म्हणजे ऑरेंज कलर येतो. सरबतासाठी अतिशय सुंदर आहे. कोकणात बऱ्याच ठिकाणी हे आढळतं आहे. त्याच्यानंतर सीडलेस लिंबू आहे, त्याची साल जाड असल्यामुळे लोणच्यासाठी ते अतिशय चांगलं फळ धरलं जातं. त्यानंतर लॉंगॉन आहे, हेही एक चांगलं फळ आहे. लोकात आहे, ते एक चांगलं फळ आहे. तर मँगोस्टीन, मँगोस्टीन हे अतिशय महाग आणि अतिशय सुंदर फळ दिसायला आणि चवीला, पण मात्र ते फक्त कोकणातील, उर्वरित महाराष्ट्रात याचा उर्वरित महाराष्ट्राने याचा विचार करायचा नाही. माल्टा मोसंबी एक आपण लावू शकतो. एक मिनी मोसंबी येते ती लावू शकतो. यांना जागा कमी लागतात. हां, त्यानंतर हादग्याची काही झाडं लावू शकतो. हादगा अतिशय औषधी, जसा शेवगा आहे तसाच हादग्याची पानं आपण वापरू शकतो. हादग्याची फुलांची भाजी, हाय प्रोटीन असलेले हे जे फुलं आहेत, पुढे हादग्यावर आपण एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे की त्याचं महत्त्व काय आहे ते. शेवग्या इतकंच महत्त्वाचा असलेला आणि सध्या आयुर्वेदामध्ये अगस्त्यारिष्ट म्हणून जे एक कफ वगैरे याच्यासाठी किंवा बाकी आजारांसाठी जे औषध येतं ते अगस्त्यारिष्ट म्हणून यापासूनच बनतं. त्यात बरेच मिळा म्हणजे कंटेन ॲड होतात त्याच्या ह्याच्यामध्ये. नंतर कोकणात असेल तर मग झाडांच्या सावलीमध्ये आपण जायफळ लावू शकतो. कच्च्या जायफळाचं लोणचंही सुंदर होतं. जायफळ, जायपत्री सगळ्यांना माहिती, त्याच्यात नवीन सांगायचं हे नाही. जायफळ लावू शकतो.
कुंपणावर आपण पॅशन फ्रूट, पॅशन फ्रूट हा एक जो असं आहे साधारण लिंबासारखं फळ असलेलं फळ आहे, तो वेलवर्गीय आहे. त्या त्याच्यापासून सरबत अतिशय सुंदर होतं. ते पॅशन फ्रूट लावू शकतो. कोकणात असेल तर बांबू आणि धूप या दोघांच्या मध्ये आपण एक साधारण सहा आठ आठ फुटावर कोकमही लावू शकतो. कारण कोकमाला कोकमाचं झाड साधारण सरळ वाढतं, पण कोकणामध्ये नरमादी आहे. जसं जायफळामध्ये नरमादी आहे तसं कोक कोकमामध्ये सुद्धा, कोकणात नाही सॉरी कोकम कोकम हां कोकममध्ये सुद्धा मेल फिमेल आहे. त्यामुळे याची लागवड एक तर बियापासून असेल तर ती गृहीत धरायचं की यातनं काही मेल निघणार आहे किंवा काही हे निघणार आहे, फिमेल निघतील, किंवा मग ग्राफ्टेडही लावू शकतो आपण त्याच्या ह्याच्यामध्ये. त्यानंतर मग येतो पेरू. पेरू आहे एक ललित पेरू आपल्याकडे जो प्रचलित आहे आणि एक सरदार पेरू एल फोर्टी नाईन, हे जे दोन प्रकार आहे. या व्यतिरिक्त एक लाल पेरू आता मार्केटमध्ये आलेला आहे, एक सीडलेस पेरू आलेला आहे, बिनबियाचा पेरू आलेला आहे, आणि एक जो आलेला आहे एक चॉकलेट पेरू एक आलेला आहे. साधारण त्याचा कलर जो आहे हा चॉकलेटसारखा आहे आणि कापलं तर गुलाबी आहे, असा एक आहे. एक के जी पेरू आलेला आहे. आपण आपल्या आवडीनुसार जो हवा आपल्याला तो आपण त्या ठिकाणी लावू शकतो. पेरूसुद्धा रिच व्हिटॅमिन सी असलेलं फळ आहे. त्याच्यानंतर मग रॅम्बुटान हा एक चांगला प्रकार आहे. रॅम्बुटान जो आहे त्याच्यामध्ये दोन रंग येतात. तर साधारण असं थोडं वेगळं फळ असलेलं, अतिशय सुंदर फळ असलेलं हे एक झाड आहे. याच्यामध्ये दोन रंग आहे, लाल आणि पिवळा. मात्र हा कोकणात लावायचा आहे, उर्वरित महाराष्ट्रात नाही. जसं वॉटरबेरीमध्ये गुलाबजाम आहे. गुलाबजाम म्हणजे त्याचं एक साधारण पांढरा जाम येतो. पांढरा जाम त्याच्यामध्ये खाताना त्याला थोडासा गुलाबाचा वास असल्यामुळे याला गुलाबजाम म्हणजे आहे वॉटरबेरीज. दुसरा एक मलेशियन जाम म्हणून आहे. मलेशियन म्हणून साधारण सिलेंडरसारखं एवढं येणारं फळ आहे. अतिशय सुंदर, चवीला अतिशय उत्तम असलेलं फळ आहे. मिनी संत्रा एक लावू शकतो. संत्र्याचं झाड छोटंसं असतं, एक तीन फुटापर्यंत वाढतं, त्याला प्रचंड फळं लागतात. साधारण एक गोटीसारखं लिंबू येतं, अतिशय आंबट, पण दिसायला अगदी सुंदर दिसतं. आपण लिंबू म्हणून त्याचा वापर करू शकतो. सध्या ते मिनी संत्रा म्हणून त्याचं प्रचलित नाव आलेलं आहे त्याच्या ह्याच्यामध्ये. त्यानंतर स्टार फ्रूटसारखं एक स्टार ॲपल येतं. झाड सुंदर आहे. झाड म्हणजे त्याला पानं जे आहे एका बाजूनी वरच्या बाजूनी हिरवी येतात आणि खालून साधारण चॉकलेटी. झाडाखाली बसल्यावर अतिशय सुंदर असं वाट ह्याच्यामध्ये वाटतं ते. हां, तेंदूपत्ता. तेंदूपत्ता हा बीडीपत्ता म्हणून आज बदनाम झालेला आहे, पण त्याचं फळ अतिशय न्यूट्रिशियस आहे.
हे फळ खाण्याला अतिशय सुंदर आहे. फळं आपण याची खाऊ शकतो. तेंदूपत्त्याबरोबर तुमचा बिब्बा, भिलावा जो म्हटला जातो, भिलाव्याची फळं खाल्ली जातात. ही आता मार्केटमध्ये पूर्वी मिळायची, आता ही मिळणं दुरापास्त झालेलं आहे. बऱ्याच जणांना ही फळं खाता हे सुद्धा माहिती नाही आहे. हां, यानंतर तुम्ही तुमच्यासाठी एक किंवा दोन रक्तचंदन तुम्ही लावू शकता. त्या उद्देशाने की ते तुमचे रेडिएशन जे आहे ते ॲब्सॉर्ब करतात. वातावरणाच्या ह्याच्यामध्ये ज्या काही निगेटिव्ह एनर्जीज वगैरे, आता पुष्पामध्ये जे गाजलेलं आहे तेच रक्तचंदन जपानमध्ये याची प्रचंड इथून निर्यात झालेली आहे. स्मगल झालं ते जपानमध्ये, चायनामध्ये हे चालू आहे, म्हणून त्याला तेवढी प्रसिद्धी आली. अतिशय महागडं झाड आहे, पण मात्र हे लावलेलं असल्यावर त्याच्या सातबारावर आपली नोंद घ्यायची आहे. त्यानंतर आता ह्या ही झाडं लावल्यानंतर ज्या मधल्या जागा आहेत त्या मधल्या जागा अशा रिकाम्या राहणार आहे, मग त्यामध्ये आपण काय लावू शकतो? मग मधल्या जागेमध्ये पहा, आपण अननस लावू शकतो. साधारण ऊन सावली त्याच्या ह्याच्यामध्ये ते हे येतं. आपल्या आपल्याला रोज गरजेला आहे. गवती चहा आहे, पानोवा आहे, याची आपण भजे करू शकतो. पानव्याचं दुसरं एक वैशिष्ट्य असं की तुम्हाला जर कधी ॲसिडिटी झाली असेल तर पानव्याची साधी पानं एक पाच सहा पानं धुवून तुम्ही खाऊ शकतात, की ज्याने तुमचं पित्त कुठेतरी कंट्रोल होतं. शेवगा लावू शकतो. शेवगा हा सगळ्यांना माहिती आहे. नंतर ह्याच झाडांवर कुठेतरी मघई पान, बनारस पान हेही लावू शकतो. आजकाल पानं मिळत नाही, बनारस पान, मघई पान केव्हाही आपल्याला हवं त्या आपल्या प्रिमायसेसमध्ये असल्यामुळे आपण ते खाऊ शकतो. यामुळे शरीरामध्ये पान खाण्याबरोबर साठी कशासाठी खायचे असतं की जी लाळ तयार होते आणि लाळ तयार झालं तर तुमची पचन संस्था जी आहे, डायजेस्टिव्ह सिस्टीम ही सुधारते. हां, त्यामुळे ही बनारस पान, मघई पान ही आपल्याला लावायची आहेत. त्याच्यानंतर एक येतो ऑल व्हिटॅमिन, हा एक प्रकार आहे. हे झाड भारतीय नाही आहे, पण ही लावावीत. याच्यामध्ये व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन डी सोडून बाकी बरीच व्हिटॅमिन्स आहेत. म्हणजे आपण मल्टीव्हिटॅमिनच्या ज्या टॅबलेट घेतो त्याऐवजी आपण पानोवा वगैरे थोडंसं म्हणजे हे जे आहे ऑल व्हिटॅमिनची याची पानं खाऊ शकतो किंवा आपण स्वयंपाकातही वापरू शकतो. भारंगी, भारंगी ही कोकणामध्ये भारंगीची भाजी बऱ्या म्हणजे बऱ्या मोठ्या प्रमाणात खाल्ली जाते. भारंगी एक लावू शकतो कोकणात. हं. नंतर थोडंसं मिंट लावायचं. मिंट हे माउथ फ्रेशनर आहे, येतं जातं थोडीशी तोंडाची जरासं दुर्गंध कमी होतो. आणि लहान मुलं असतील तर लहान मुलं ही आवडीने याच्यामध्ये पेपरमिंटचा एक फ्लेवर असल्यामुळे ते एक चांगलं आहे. सब्जा एक लागवड करू शकतो, सब्जा आपल्या कामाचा आहे. वाळासुद्धा लावू शकतो. वाळ्याची मुळं जर कधी काढून आपण, आता तर माठा नाही, माठ नाही आहे, पण फिल्टरच्या ह्याच्यामध्ये जर कधी वाळ्याच्या मुळांचा गोळा टाकला तर तो उन्हाळ्यामध्ये म्हणजे शरीरातली उष्णता म्हणजे पोटातली उष्णता वगैरे त्या पा ते पाणी पिल्यावर ती कमी होते. तर फिल्टरच्या ह्याच्यामध्ये प्र प्रत्येक घरोघरी फिल्टर आहे. फिल्टरमध्ये त्याचा जर कधी व्यवस्थित गोळा करून तो त्याच्यामध्ये म्हणजे धुवून त्याची मुळं धुवून जर कधी त्या ह्याच्यात टाकली तर त्याला एक वेगळा सुगंध प्राप्त होतो. नंतर वेगवेगळ्या प्रकारच्या तुळशी, कापूर तुळस आहे, लवंग तुळस आहे, लेमन तुळस आहे, या तुळशा लावू शकतो. या तुळशाची येता जाता पानं खाणं किंवा एक थोडंसं याच्यावर मधमाशा वगैरे जरा बऱ्यापैकी फिरतात, सब्जावर जास्त मधमाशा फिरतात, तर ही एक लावू शकतो. काही केळी लावू शकतो. आता त्याच्यामध्ये केळीमध्ये एक लाल केळी येते, एक वेलची केळी येते, एक राजोळी केळी येते. या केळी लावू शकतो. केळी झाला, त्याच्यानंतर मग थोडंसं वेखंड लावू शकतो. वेखंडाची पानं आपण चहामध्ये टाकली तरी चालू शकतात. वेखंडाची मुळं ती सुद्धा औषधी आहेत, ती सुद्धा आपल्याला वापरता येतात. नंतर आंबेमोहर, एक बासमती, एक गवतातला एक प्रकार आहे. आपल्याकडे जो आपण तांदूळ आणला त्याच्यामध्ये याची जर कधी पानं तोडून टाकली, म्हणजे धुवून तोडायची, अर्धा भात शिजला की टाकायची, की भाताला एक थोडासा बासमतीसारखा टिंच मिळतो. आजकाल ब- बऱ्याच कंपन्यांनी याचं तेल काढून विकतात की जेणेकरून ते तेलाचे चार थेंब आपण आपल्या भातात टाकले की आपल्या भाताला बासमतीचा वास येतो. दिल्ली राईस जो आहे तो लांब राईस, त्याच्या ह्याच्यामध्ये तो आणल्यानंतर तो जर कधी शिजवला आपण आणि शिजताना अर्धा शिजल्यावर ह्याचे चार थेंब जर कधी टाकले तर तो बासमतीसारखा आपल्याला आनंद देतो. हे औषधी आहे, त्याच्यामुळे त्या वापरायला काही हरकत नाही. थोडंफार आलं लावू शकतो. आल्याची पानं चहात वापरता येतात. नंतर भविष्यात तुम्हाला आलंही वापरता येईल. हळद लावू शकतो, आंबे हळद लावू शकतो. आंबे हळदीचं लोणचं सुंदर होतं, हळदीचंही लोणचं कर केलं जातं. वेगवेगळे आहारामध्ये वेगवेगळे प्रकार आपल्याला मिळू शकतात. त्याच्यानंतर एक ऑलस्पाईस म्हणून झाड आहे. सगळ्यांना बहुतेकांना हे माहिती आहे की जवळजवळ सगळ्या मसाल्यांचे याच्यामध्ये वा वास येतात आणि याचा अरोमा म्हणजे वास जो आहे तो जरा स्ट्रॉंग आहे. हे पूर्वी कोरोनामध्ये आमच्याकडनं ही चहामध्ये टाकण्यासाठी म्हणून ही बरीच झाडं विकली गेली होती. तर एक ऑलस्पाईसही लावू शकतो, पण त्याला झाडाची सावली हवी. त्याच्यानंतर कोकणामध्ये किंवा वरही सावलीमध्ये जर कधी व्यवस्थित असेल तर आपण बुशमिरी लावू शकतो. बुशमिरी जी आहे ती साधारण तिथल्या तिथं झुडूप वर्गीयासारखी अशी ती वाढते, साधारण अडीच तीन फुटापर्यंत वाढते आणि मिरी चांगली लागते तिला. कच्ची मिरी आपण आपल्या आहारात वापरू शकतो. हां, ती बुशमिरी झाली. आणि ही इतकी झाडं असल्यामुळे काही झाडांवर मग आपल्याला काळी मिरी जी आहे त्याचे वेलही चढवता येतात. काळी मिरीचा एक आपण वापर हे करू शकतो. नंतर एक दांडी लसूण आहे, ज्याला वाईल्ड गार्लिक म्हटलं जातं. एक दांडी लसूण हा हृदयरोगासाठी फार चांगला आहे. सकाळी एक दांडी लसूण बरेच लोक आयुर्वेदामध्येही खातात. हां, तर ह्याचा कांदा होत नाही, याची प्रत्येक पाकळी स्वतंत्र असते, तो एक दांडी लावू शकतो. झाडांची सावली असल्यामुळे आपण कॉफीसुद्धा लावू शकतो. पण कॉफी लावताना कॉफीची लागवड झाल्यावर ती सुरुवातीपासून ट्रिम करत राहावी लागते. ती जितकी बुशी, जितक्या ब्रँचेस जास्त, तितकी तुम्हाला कॉफी फळं चांगली. आणि साधारण ज्याच्या त्याच्या चवीनुसार ओव्हनमध्ये तुम्ही अडोतीस डिग्री चाळीस डिग्रीला ही भाजायची आणि मिक्सरमध्ये पावडर करून तुम्ही ही कॉफी वापरू शकता. दालचिनी पण लावू शकतो. कोकणात असेल तर दालचिनीबरोबर तुम्ही विलायचीची चार झाडं लावू शकतात. विलायचीची पानंसुद्धा चहामध्ये टाकल्यावर त्याला चहाचा वास मिळतो. त्याच्यानंतर कढीपत्ता आहे जो आपल्याला नेहमी गरजेचा आहे. त्या मसाल्यामध्ये लेंडी पिंपळी, पानपिंपळी जर कधी तुम्ही त्यामध्ये ला तर हे एवढे झाडं आहेत कुठल्या तरी याच्यावर जशी बुशमिरी चढवली, चार वेल लेंडी पिंपळीचे झाडं चढवली तर सर्दी, पडसं, खोकला, कफ किंवा मसाल्यामध्ये आपण लेंडी पिंपळी वापरू शकतो, पानपिंपळी वापरू शकतो. नंतर वा ह्याच्यामध्ये कोकणामध्ये असेल तर आपण बांधावर वावडिंग लावू शकतो, मुरडशेंग लावू शकतो. आणि माझ्या अनुभवानुसार माझं एक म्हणजे आतापर्यंत जे आम्ही पूर्वी लहानपणी पाहत आलेलो आहे, शेराचं एक झाड, थोर म्हणून एक आहे, अशा काड्या काड्यांचं झाड असतं, हे प्रत्येकाने लावावं. हे याची पानं जर कधी तुम्ही याच्या काड्या असतात, पानं नसतात याला, काड्या काड्याच आहेत. याच्या काड्या जर कधी तुम्ही नारळाच्या झाडाजवळ किंवा सगळ्या झाडांजवळ टाकल्या तर तिथून त्याचं जे लॅटेक्स आहे किंवा किंवा ते मग त्याचं सडवून जर कधी त्याचं ते पा पाणी झाडाजवळ ओतलं तर खालचं जे कीड आहे, अळी वगैरे जी आहे ना, ती कंट्रोल होते. हां, शेर झालं. नंतर डीके मली आपण लावू शकतो. डीके मली बर त्यालाच नाडी हिंगू म्हणतात. लहान मुलांना ज्यावेळेस दात येतात त्यावेळेस हिरड्यांवरही याची चूर्ण जे आहे ते लावतात. पण आपण याला हिंग म्हणून वापरू शकतो. त्याच्यानंतर गलंगल, हे आता सध्या थाई याच्यामध्ये जे हे एक फ्लेवरसाठी म्हणून गलंगल वापरतात. आपल्याकडे मैनमूळ आहे, हां, हेही लावू शकतो. यांचं लोणचं अतिशय सुंदर होतं, चायनीजमध्ये वगैरे वापरलं जातं. पूर्वी आपण आहारात वापरायचो, हे लोणचं म्हणून वा आपण याची मुळं लोणचं म्हणून वापरली जायची. आणि कोकणात असेल तर मला एक माझ्या आवडीचं एक झाड आहे नागकेशर. हे ही एक लागवड लावणी झाड झाड अतिशय सुंदर आहे. आजकाल मसाल्यात नागकेशर मिळत नाही. त्याच्यानंतर एक स्टार, ज्याला म्हणजे मसाल्यामधले जे एक स्टार आणि जो येतो तोही आपण लावू शकतो. असे वेगवेगळे जर हे लावले तर वेगवेगळ्या फळझाडांमधलं वेगवेगळे न्यूट्रिशियस मिळत राहतील आणि आपल्या झाडाचं एक लिंबूसुद्धा आपल्या दृष्टिकोनातनं महत्त्वाचं असतं. ती एक आपली आवड असते. या याच्यामध्ये आपल्याला जी आवडतील अशी वेगवेगळी झाडांची आम्ही एक साधारण एक सगळीकडे जे आहे फार्म हाऊसेस आजकाल जो प्रत्येक बनव हे जण बनवत आहेत. कुठे आरेका पाम लावा, बॉटल पाम लावा, बॉटल पामच्या ऐवजी नारळ वगैरे लावा, की जे तुम्हाला फळं देतील, काहीतरी आनंद देतील, अशी लागवड जर कधी केली तर ती भविष्यामध्ये आपल्यासाठी अतिशय चांगली राहणार आहे, कारण आपण सगळे ऑर्गॅनिकली करणार आहोत.